नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. या खास गोष्टींच्या पूजेने घरामध्ये येते सुख समृद्धी, दूर होतील सर्व अडचणी. चला तर मग पाहूया या कोणत्या खास गोष्टी आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते. हिंदू धर्मात अनेक मान्यता आणि परंपरा प्रचलित आहेत. अशीच एक परंपरा म्हणजे दरवर्षी कार्तिक शुक्ल प एकादशी अकरा नोव्हेंबर शुक्रवारला करण्यात येणारा तुळशी शालिग्राम विवाह. दरवर्षी श्रद्धाळू तुळस शालिग्राम विवाह करतात. तुळशी विवाह केल्याने माणूस सुखी होतो, समृद्धी येते. तुळसी शालिग्राम विवाह संदर्भात शिव महापुराणात एक आख्यायिका आहे. चला तर मग पाहूया. भगवान विष्णूंची शालिग्राम स्वरूपात पूजा का केली जाते? प्राचीन काळी जलंधर नावाचा एक पराक्रमी राक्षस होता. या राक्षसाचे लग्न वृंदा नावाच्या एका मुलीशी झाले. वृंदा भगवान विष्णूंची भक्त होती. वृंदांच्या प वृंदाच्या पतिव्रता धर्मामुळे जलंधर अजय झाला होता. या राक्षसाने एका युद्धामध्ये महादेवालाही पराभूत केले होते. या गोष्टीचा जलंधरला खूप अहंकार आणि गर्व झाला होता. तो स्वर्गातील देवतांना, अप्सरांना त्रास देऊ लागला. दुःखी होऊन सर्व सर्व देवता भगवान विष्णूला शरण गेले आणि जलंधरच्या त्रासातून मुक्त करण्याची प्रार्थना करू लागले. भगवान विष्णू यांनी आपल्या मायाशक्तीने जलंधरचे रूप धारण केले. मायाशक्तीने त्यांनी वृंदाचा पतिव्रता धर्म नष्ट केला. यामुळे जलंधरची शक्ती क्षीण झाली. युद्धामध्ये तो मृत्युमुखी पडला. जेव्हा वृंदाला भगवान विष्णूंच्या छल कपटाबद्दल समजले तेव्हा तिने विष्णूंना दगड होण्याचा शाप दिला. देवताच्या प्रार्थनेनंतर वृंदाने शाप परत घेतला, परंतु भगवान विष्णू वृंदासोबत केलेला छल कपटामुळे स्वतःला दोषी समजत होते. त्यांनी वृंदाच्या शापाचा मान देण्यासाठी मान ठेवण्यासाठी स्वतःचे एक रूप दगडामध्ये प्रकट केले. या दगडातील रूपाला शालिग्राम म्हटले जाते. भगवान विष्णूने वृंदाला सांगितले की पुढील जन्मात तू तुळशीच्या रूपात प्रकट होशील आणि लक्ष्मीपेक्षा मला जास्त प्रिय राहशील. तुझे स्थान माझ्या डोक्यावर असेल. मी तुझ्याशिवाय अन्न ग्रहण करणार नाही. याच कारणामुळे भगवान विष्णूंच्या प्रसादामध्ये तुळशीचे पान अवश्य टाकले जाते. तुळस न टाकलेला प्रसाद भगवान विष्णू स्वीकारत नाही. भगवान विष्णूला दिलेला शाप परत घेतल्यानंतर वृंदा जलंधर सोबत सती झाली. वृंदेच्या राखेमधून राखेमधून तुळशीचे रोप बाहेर आले. वृंदाची मर्यादा आणि पतिव्रता कायम ठेवण्यासाठी देवतांनी भगवान विष्णूंच्या शालिग्राम रूपाचे लग्न तुळशीसोबत केले.
याच कारणामुळे भगवान विष्णू आणि तुळस कोणत्याही ठिकाणी असल्यास दुःख, अडचणी, त्रासांमधून मुक्ती मिळते. नारायण स्वरूप हेच शालिग्राम दगड विष्णूच्या वेगवेगळ्या रूप आणि अवतारांच्या नावाचे असतात. हे रूप चमत्कारिक दगड मानले गेले आहेत. या दगडांना केवळ स्पर्श केला तरी प्रत्येक कामात यश मिळते. कोठे मिळतात शालिग्राम? शालिग्रामला भगवान विष्णूचे रूप मानले जाते. ज्याप्रमाणे महादेवाची शिवलिंग स्वरूपात पूजा केली जाते, त्याचप्रमाणे प्रमाणे भगवान विष्णूंची शालिग्राम रूपात पूजा केली जाते. नेपाळमध्ये मुक्तनाथ येथे गंडकी नदीत पुष्कळ शालिग्राम आढळतात. शालिग्रामवरील मुखे व चक्रे यावरून त्यांची परीक्षा करतात. याचे एकोणनव्वद प्रकार असून रंगावरून त्याच्या प्रकारांना पुढील नावे दिली आहेत. शुभ पांढरा वासुदेव, निळा हिरण्यगर्भ, काळा विष्णू ग गडद हिरवा श्री नारायण, तांबडा प्रद्युम्न आणि गडद निळा नरसिंह किंवा वामन. बारा चक्रे असलेल्या शालिग्रामला अनंत म्हणतात. शालिग्रामची पूजा कशी करावी आणि कोणत्या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यावे? शुभ मुहूर्तावर घरामध्ये आपल्या इच्छेनुसार कोणत्याही प्रकारच्या एका शालिग्रामची स्थापना करा. दररोज विष्णू सहस्रनामाचे पाठ करत पंचामृताने, पंचामृत म्हणजेच साखर, दूध, दही, तूप आणि मध अभिषेक करून त्यानंतर देवाची पंचा पंचोपचार, गंध, फूल, दीप, धूप, अक्षता आणि नैवेद्य पूजा करावी. पूजा करो. नैवेद्यामध्ये तुळस अवश्य असावी. शालिग्रामची नेहमी तुळशीसोबतच स्थापना करावी. तुळशीशिवाय शालिग्रामची पूजा केल्यास दोष लागतो. अशा प्रकारे घरामध्ये सुख समृद्धी पाहिजे असेल तर या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत. अशा प्रकारे आपण पाहिलंच की या खास गोष्टीच्या पूजेनेच घरामध्ये येते सुख समृद्धी आणि दूर होतात सर्व अडचणी. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Yogeshwar Krupa या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.